दसरा सणानिमित्तानं गावागावात कुलदैवताच्या मंदिरात विविध कार्यक्रम आणि देऊळ काठ्यांच्या विधिवत पूजा करून गावातून देऊळ काठ्यांच्या नाचवत मिरवणुका काढण्यात आल्या. दसरा सणानिमित्तानं आदर्श गाव बेताळे येथे शेकडो वर्षांची परंपरेनुसार देऊळ काठ्या मंदिरात आणून विधिवत पूजा करून गावातून वाजत गाजत देऊळ काठ्यांना नाचवत दसरा सण साजरा करण्यात आला. भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री तुकाई मातेची मानाची काठी आज विजयादशमीच्या दिवशी सकाळी RAJGURUNAGAR शहरातून वाजत गाजत खांद्यावर नाचवत पारंपरिक रीतीनं श्री क्षेत्र तुकाईवाडीत आगमन झालं. काठीची विधिवत पूजा करून मानकऱ्यांनी काठी देवीस अर्पण केली आहे.
खाऊन पिऊन टाका टाक येतील.
टेन्शन नाही, तसं नाही ना, टेन्शन नका वयानुसार.
एक दोन महिन्यानंतर येतो.